कळले आता घराघरातून नागमोडीचा जिना कशाला, एक लाडके नाव ठेवूनी हळूच जवळी ओढायाला. जिना असावा अरुंद थोडा, चढण असावी अंमळ अवघड, कळूनही नच जिथे कळावी अंधारातील अधीर धडधड. मूक असाव्या सर्व पायऱ्या, कठडाही सोशीक असावा, अंगलगीच्या आधारास्तव चुकून कोठे पाय फसावा. वळणावरती बळजोरीची वसुली आपुली द्यावी घ्यावी, मात्र छतातच सोय पाहुनी चुकचुकणारी पाल असावी. जिना असावा असाच अंधा, कधी न कळावी त्याला चोरी, जिना असावा मित्र इमानी, कधी न करावी चहाडखोरी. जिना असावा मित्र इमानी, कधी न करावी चहाडखोरी. मी तर म्हणतो स्वर्गाच्याही सोपानाला वळण असावे, मी तर म्हणतो स्वर्गाच्याही सोपानाला वळण असावे, पृथ्वीवरल्या आठवणींनी वळणा वळणावरी हसावे, पृथ्वीवरल्या आठवणींनी वळणा वळणावरी हसावे. किती सुंदर आहे ना की बघता बघता जिन्याचा सोपान होतो आणि त्याला सोपान म्हटल्यानंतर जो काही फिला फिलॉसॉफिकल टच ला लाभतो तो फार सुंदर आहे. म्हणजे की मागे वळून पाहावं, चढत चढत जावं आणि जाता जाता मागे वळत वळत पाहत मागच्या आठवणी एन्जॉय करत करत स्वर्गाच्या दृष्टीने, स्वर्गाच्या दिशेने पायऱ्या चढाव्यात, स्वर्गाच्या सोपानावरती चढत जावं. छान आहे, मला आवडतं हे फार. मुळात त्या जिन्याला सोपान म्हटलं ना कीच मला ते पॉझिटिव्ह वाईब येतो.